माजी महापौरांच्या फार्म हाऊसवर बोगस कॉल सेंटर असल्याचा प्रकार समोर आलाय ममुराबाद रस्त्यावर जळगावातील माजी महापौर ललित कोल्हे यांचे एल के फार्म हाऊस असून त्या ठिकाणी एम सी एक्स ट्रेडिंग नावानं बनावट कॉल सेंटर सुरू असल्याची माहिती जळगाव पोलिसांना मिळाली माहितीच्या आधारे पोलिसांनी आज दुपारी एक वाजेच्या सुमारास पथकासह त्या ठिकाणी धाव घेत छापा टाकला यावेळी फार्म हाऊसमधून काही कम्प्युटर लॅपटॉप आणि मोबाईल हस्तगत करण्यात आले असून अधिक चौकशी सुरू आहे काल संध्याकाळी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की जळगाव शहरापासून एक तीन चार किलोमीटर अंतरावर नमुराबाद रोडला एक फार्म हाऊस आहे एल के फार्म नावाचं त्या ठिकाणी जे कॉल सेंटर आहे बोगस कॉल सेंटर ज्याच्या ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असल्याचे बनाव करून परदेशी नागरिकांना फसवलं जातं अशी प्राथमिक माहिती मिळाली होती रात्रीच्या वेळेला हे कॉलिंग करतात त्याच्यावरून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक जळगाव यांना त्यांच्याबद्दल कल्पना दिली होती त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशावरून आम्ही जे पथक आहे अधिकाऱ्यांचे ते तयार करून सदर ठिकाणी आज साधारण एक वाजेच्या दरम्यान छापा टाकला तर त्या ठिकाणी आपल्याला सदर जी बातमी आहे ती खरी असल्याचं आढळून आलं त्याची आम्ही खातरजमा केली तर त्या ठिकाणी एकतीस लॅपटॉप मिळालेले आहेत पूर्ण एका हॉलमध्ये ते एक कॉल सेंटरचंच त्याला रूप दिलेलं आहे चोवीस क्युबिकल्स आहेत एकतीस तिथं लॅपटॉप मिळाले आणि सगळा जो सेटअप आहे पूर्ण तर त्याच्यामध्ये एक दोन सिस्टीम आपल्याला ओपन मिळालेल्या होत्या तर त्या ओपन सिस्टीममध्ये प्राथमिक तपासामध्ये जो डाटा मिळाला त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की रात्रीच्या वेळेला फॉरेन नॅशनल्सला हे कॉल गेलेले आहेत त्याच्यामध्ये अमेझॉन वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कंपन्या किंवा इतर ठिकाणचे अधिकृत एजंट असल्याचं दाखवून काहीतरी त्यांचं त्यांची हे झालेलं आहे अडचण आहे किंवा कुठलेही अशी कारणं सांगून फसवणूक करण्याच्या उद्देशानं त्यांच्याकडून अमाऊंट ट्रान्सफर करून घेण्याचे त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे त्या लॉगमध्ये काही आढळलेला की अमाऊंट ट्रान्सफर करून घेतलेले आहे बाकीचे सिस्टीम बंद होते त्याच्यामुळे आपल्याला त्यातला डाटा दिसलेला नाही तर ते आम्ही सर्व हे एकतीस लॅपटॉप हे सीज केलेले आहे सदर ठिकाणी आम्हाला चार जण संशयित मिळालेले आहेत सबराज शाबाज आलम जिशान नूरी शाकीब आलम आणि हशिर रशीद हे प्रथमदर्शनी चौकशी केली असता कोलकत्त्याच्या आहे असं सांगत आहेत ते संज्ञान आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आपण <coughs> त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे त्यांच्याकडे चौकशी केली असता साधारण वीस ते पंचवीस लोक इथे काम करतात नऊ तारखेनंतर हा सेटअप झालेला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्राथमिक तपासात परंतु त्याच्याबद्दल खात्री आम्ही करत आहोत की एक्झॅक्टली कधीपासून सुरू झाले हे जे पंचवीस जण आहेत हे टोटल मुंबईवरून सगळीकडून येऊन इथे काम करतात असं त्यांनी आम्हाला माहिती दिली शनिवार रविवारी असल्यामुळं त्याच्यातले जवळपास एकोणीस ते वीस जणं सुट्टीसाठी गेलेत अशी त्यांनी माहिती दिलेली आहे त्यांचे डिटेल्स पण आम्हाला मिळालेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही पुढची कारवाई करत आहोत हे जे हँडलर आहेत मुंबईवरून हे हँडलिंग करत होते याच्यामध्ये अकबर आदिल आणि इम्रान असे तीन नाव आम्हाला समजलेले आहेत याच्याबद्दल त्यांचे पूर्ण डिटेल देऊन आम्ही खात्रीशीर त्याच्याबद्दल खात्री करत आहोत लोकल जे आहे ते आ, हे ललित कोल्हे नावाच्या व्यक्तीचं हे लिखे फार्म हे फार्म हाऊस आहे तर त्याचे ओनर ते आहेत त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे नरेंद्र चंदू आगारिया आणि राकेश चंदू आगारिया हे दोन व्यक्ती तिथे हे सर्व करण्यासाठी मदत करत होते त्यांचा सहभागही दिसून आलेला आहे त्यामुळं आता सध्या हे आणि अली नावाचा एक कूक होता तिथे तो पण मुंबईवरूनच त्यांनी आणलेला आहे तो सगळ्यांना जेवण बनवून देत होता तिथं हे सगळी आपण माहिती आता घेतलेली आहे हे आठ जणं आपण ताब्यात घेतलेत म्हणजे ललित कोल्हे नरेंद्र आगारिया राकेश आगारिया अली शाबाज आलम जिशान नुरी शाकिब आलम आणि हशीर रशीद आणि बाकीचे आरोपी आता शोध सुरू आहेत बाकी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे याच्याबद्दलची आणि पुढील तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे कारवाई केली जाईल घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते खाते उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राहुल गायकवाड तालुका पोलीस निरीक्षक संजय गायकवाड आदींसह पथक घटनास्थळी दाखल झाले दरम्यान या कारवाईमुळे जिल्हाभरात एकच खळबळ उडाली आहे ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज जळगाव